Friends, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर राखी करणार आहे. मोतीमाला लावायची आहेत अजून, असे छान मध्यभागी मोती लावू तर अशी सुंदरशी राखी तुम्हाला खूप आवडेल करायला. पटकन होते आणि जास्त लोकरही लागत नाही, तुम्हाला विकायसाठी खूप सुंदर परवडेल ही. तर अशी सुंदर राखी कोणत्याही दोन रंगात करा तुम्ही, अगदी उठून दिसते हातावर आणि तुम्हाला आवडेलच नक्की. इथे हवं तर लाल मणी असेल तुमच्याजवळ तर तो लावा किंवा सोनेरी मणी लावा राखी आहे तर. तर अशी सुंदर राखी खूप आवडेल तुम्हाला करायला आणि भरपूर करा, विका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि चला आपण पटकन पॅटर्न पाहू आणि ही राखी करायला सुरुवात करा. दरवर्षीच आपण अनेक राख्या केलेल्या आहेत, चार चार पाच पाच दरवर्षी करतो आपण आणि त्या सगळ्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली असते. तर तुम्ही ही इतर राख्या शोधायच्या असतील Kalopasak च्या तर डिस्क्रिप्शन बॉक्स उघडा, त्यात अनेक राख्यांची लिंक आहे, त्यातले कोणतीही तुम्हाला आवडेल ती राखी तुम्ही करू शकता. चला आपण याचं पॅटर्न पाहूया. या राखीसाठी हे दोन रंग घेतले आहेत आपण, पांढरा आणि डार्क गुलाबी आहे जरा, आणि सुई घेतली आहे वन पॉईंट सेवन फाईव्हची, लहान व्हावी राखी म्हणून. तर सुरुवात करणार आहे आपण पांढऱ्या रंगाने आणि पांढऱ्या रंगाने चौदा चेन करून घ्या. Chain fourteen with white white yarn. आपण ॲक्च्युअल व्हिडिओ केलेला आहे मो याचा फुलपाखराचा, तर तसंच आहे हे. थोडंसं दोरा हा ठेवा सहा सात इंच आणि मग स्लिप not करा. फक्त तिथे आपण बारा चेनचं केलं होतं पहिले सुरुवात, पण त्यामुळे मग ती मिशी जी येते फुलपाखराची ती फारच लहान येते, म्हणून आपण थोडे यावेळेस चौदा चेन घेतले आहे. बाकी सगळं तसंच आहे. चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. पहिला टाका सोडून द्या आणि दुसऱ्या टाक्यापासून सात डब सिंगल क्रोशे करा. सुई आत घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, दोनाचा एक केला. असे सात सिंगल क्रोशे करून घ्या. One two three four five six seven.
सात चेन केल्या, सात सिंगल क्रोशे केले. आता सहा चेन करा. One two three four five six. कारण इकडे आपले सहा सुटलेले आहे, आपण चौदा चेन केल्या त्या एक सोडली आणि सात सिंगल क्रोशे केले म्हणजे आठ टाके झाले, हे सहा उरले. त्यामुळे दुसऱ्याही बाजूच्या सहा चेन केल्या आपण आणि एक सहा इंचाची लोकर ठेवा आणि बाकी कापून घ्या. दोरा कापला आपण, गाठ मारून घेऊ इथे. तर हा आपला वरचा भाग तयार झाला. म्हणजे हे दोन असे अँटीना म्हणतात त्याला, ते फुलपाखराचे, हा खालचा बॉडीचा भाग. आता इथून आपण गुलाबी रंग जोडू आणि गुलाबी रंगाने पहिल्या टाक्यापासून सुरुवात करू. वायसारखा जो आकार झाला आहे ते वरचे दोन्ही तसेच ठेवायचे आणि या पहिल्या टाक्यामध्ये आपल्याला मोठा पंख करायचा आहे, दुसऱ्या टाक्यात लहान पंख करायचा आहे, किंवा आपण दुसऱ्या आणि तिसऱ्या टाक्यात करू. मग इथे सुद्धा दुसऱ्या आणि तिसऱ्याच टाक्यात करायचं, त्यामुळे पहिला सोडून द्यायचा आणि तिसऱ्यामध्ये आपण मार्करसुद्धा लावून घेऊ शकतो. तर आपला पहिला सोडला मी इथे दुसऱ्या टाक्यामध्ये गुलाबी दोरा जोडून घेऊ. सहा चेन करा. One two three four five six. सहा चेन केल्यावर चार वेढ्यांचा खांब. पहा, चार वेढे घेतले सुईवर आणि सुई आत त्याच टाक्यात घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली. म्हणजे सहा टाक्यात आता इथे चार वेढे घेतलेले, आत्ता एक काढलेला टाका आणि एक आधीचा होता. दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढा, एकदा, दोनदा, तीनदा, चारदा आणि पाचदा. चार वेढे घेतले की पाचदा काढावा लागतं आपल्याला. तर हे एकदा केलं. आता तीन वेढ्यांचे तीन खांब करा. तीन वेढे घेतले त्याच टाक्यात पुन्हा त्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं. आता चार वेळा करावं लागेल. दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढायचं, एकदा, दोनदा, तीनदा आणि चारदा. एकदा झाला हा ट् तीन वेढ्यांचा खांब म्हणजे डबल ट्रिपल. तर हा एकदा झाला, हा दुसऱ्यांदा, एक, दोन, तीन आणि चार. आणि आता हा तिसऱ्यांदा. तीन वेढे घेतले, परत त्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, एक, दोन, तीन, चार. पहिले चार वेढ्याचा खांब, मग तीन वेढ्यांचे तीन खांब केले. आता पाच चेन करा, one two three four five आणि त्याच टाक्यात परत स्लिप स्टिचने जोडा. सगळं त्याच टाक्यात करायचं, अख्खा पंखच आपण त्या टाक्यात केला. तर हा आपला एक पंख झाला फुलपाखराचा. आता बाजूच्या टाक्यात म्हणजे दुसऱ्या शेजारच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करा.
स्लिप स्टिचने आपण शेजारच्या टाक्यात आलो. आता छोटा पंख करायचा आहे, त्यासाठी पाच chain, one two three four five. पाच चेन झाल्यावर तीन वेढ्यांचे तीन खांब, तसेच तीन वेढ्यांचे त्याच टाक्यात दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दोन दोन टाक्यातून काढा, चार वेळा काढावं लागेल, दोन तीन आणि चार, एकदा झाला हा. असे दोन आणखीन करा. तीन वेढे घेतले, सुई आत घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, पाच टाके आहेत सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढा, एक दोन तीन चार. तीन वेढ्यांचे दोन खांब झाले. आता तिसरा, परत तीन वेढे घेतले, त्याच टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं आणि दोऱ्याचा वेढा घेऊन आता दोन दोन टाक्यातून काढा, चार. आता हे तीन वेढ्यांचे तीन खांब झाल्यावर पाच चेन करा परत, एक दोन तीन चार पाच आणि त्याच टाक्यामध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्या. म्हणजे आपले हे दोन पंख तयार झाले, एक मोठा आणि एक लहान. आता आपल्याला दुसऱ्या बाजूचे करायचे आहेत, तर दोन चेन करा, चेन वन टू आणि पाठीमागे जाऊ द्या त्या चेन. आणि इकडे कुठे जोडायचं बघा, आता सुई काढून घ्या टाक्यातून. पहिला टाका सोडला होता आपण इकडे, हा दुसऱ्या टाक्यामध्ये मोठा पंख करायचा आहे आणि तिसऱ्या टाक्यामध्ये आपल्याला लहान पंख करायचा आहे. तर तिसऱ्या टाक्यामध्ये आपण हा टाका इकडे पास करू, बाहेर काढला तिसऱ्या टाक्यात. आता इथे आपल्याला हा लहान पंख करायचा आहे, इथे जसा केला तसा, आणि मग बाजूच्या दुसऱ्या टाक्यामध्ये मोठा पंख करायचा आहे, पहिला टाका सोडून द्यायचा आहे. हे दोन पंख ज्या क्रमाने केले, म्हणजे पहिले सहा चेन, चार वेढ्याचा खांब, तीन वेढ्याचे तीन खांब, पाच चेन स्लिप स्टिच, पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच, मग परत पाच चेन, तीन वेढ्यांचे तीन खांब, पुन्हा पाच चेन, त्याच टाक्यात स्लिप स्टिच. तर हेच करायचं सगळं, फक्त उलट्या क्रमाने, म्हणजे आधी पाच चेन, तीन वेढ्यांचे खांब, पुन्हा पाच चेन, स्लिप स्टिच. छोटा पंख आधी करायचा, one two three four five, पाच चेन, तीन वेढ्यांचे तीन खांब. आता दोऱ्याचा वेढा घेऊन तीनदा सुई आत घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, पाच टाके आहेत सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढा, एकदा झालं, परत तीन वेढे घेतले, दुसऱ्यांदा, असं तीनदा करा. थोडं घट्ट हाताने घेतलं म्हणजे छान छोटं येतं फुलपाखरू आणि छान दिसतं. आणि हा तिसरा, तीन आपण तीन वेढ्यांचे खांब घेतले इथे. नावात काही फारसं जाऊ नये आपण, डबल ट्रिबल का ट्रिबल ट्रिबल, तीन वेढ्यांचे खांब आणि चार वेढ्यांचे खांब. आता हे तीन झाल्यावर परत पाच chain, one two three four five आणि त्याच टाक्यामध्ये स्लिप स्टिच. आता पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच घ्या, कारण दुसरा पंख करायचा आहे आपल्याला. आता दुसरा पंख करण्यासाठी या हेच करायचं आहे, फक्त या क्रमाने, म्हणजे आधी पाच चेन, तीन वेढ्यांचे तीन खांब, मग चार वेढ्याचा खांब आणि मग सहा चेन. तर ती पाच चेन करू आधी, one two three four five. आता तीन वेढ्यांचे तीन खांब, तीन वेढे घेतले, त्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दोन दोन टाक्यातून काढायचं दोऱ्याचा वेढा. एकदा झालं, दोनदा, तीनदा. आता चार वेढ्याचा खांब, चार वेढे घेतले पहा, तीन वेढ्यांचे तीन खांब झाल्यावर चार वेढे घ्यायचे आणि चार वेढ्याचा चार वेढ्या सुईवर आणि त्याच टाक्यात घातली परत सुई, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, सहा टाक्यात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन दोन टाक्यातून काढा. स चार वेढ्यांचा खांब झाला. आता सहा chain, one two three four five six आणि त्याच टाक्यात परत स्लिप स्टिचने जोडायचा. गाठ मारू आपण इथे आणि दोरा कापून दोन्ही दोरे गुलाबी हाईड करून घ्या. गुलाबी दोरे हाईड करून झाल्यान माझ्या आणि इतकं सुंदर दिसतंय आपलं फुलपाखरू. आता हे पांढरे दोरेसुद्धा हाईड करून घ्या. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे एक दोन मोतीसुद्धा लावू शकता. खूप सुंदर असं फुलपाखरू तयार झालं आहे आपलं. आता फक्त आपण याला कॉर्ड करणार आहे, तर एक तर गुलाबी करा नाही तर पांढरी, जी तुम्हाला हवी असेल ती करा. आणि आपण या फुलपाखराला राखी म्हणून वापरू शकतो. तर मी गुलाबीचीच करते आहे.
ती सुई घेतली आपण वन पॉईंट सेवन फाईव्ह. पहिले एक हे करा, दोन चेन आणि पफ, एक दोन, आणखीन एकदा करू, तीन, तीन पदरी पफ करायचा. दोराचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला, एक चेन केली. आता इथे आपल्याला हा दोरासुद्धा यात आणायचा आहे, म्हणजे तो हाईड केला जाईल आणि पुढे चेन करायची आहे. तीस एक चेन करा. हा पफ झाला. आता एक एक चेन करताना फक्त हा दोरा थोडासा हाईड करा, एक पाच सहा टाके, आणि मग आपण तो दोरा कापून घेऊ. एकदा मागून पुढे आणायचा, एकदा पुढून मागे टाकायचा. डावीकडून उजवीकडे एकदा, उजवीकडून डावीकडे, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल. पाच सहा टाके हाईड झालं की कापून घ्या हा हे टोक आणि एक तीस चाळीस टाके करा. तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ एक दहा झाले, अकरा बारा तेरा, चाळीस टाके केले मी. आता या फुलपाखराच्या बॅक साईडला जोडून घेऊ आपण याला आणि उरलेले चाळीस टाके करू. समोर पांढरा रंग आहे, मध्यभागी तो गुलाबी दिसू नये म्हणून आपण काळजी घ्या. आणि परत इकडे चाळीस चेन करा. आता हे मध्ये असं जॉईन झालं त्याला. चाळीस चेन झाल्यावर दोन चेन आणखीन करा आणि टाका मोठा करा आणि या दुसऱ्या चेनमध्ये तीन पदरी डब पफ करा. एक दोन तीन. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, दोऱ्याचा वेढा घेऊन एक चेन करून घट्ट केलं. एक चेन करा, दोरा कापून घ्या इथे आणि तो असा मगासारखा इकडे हाईड करा. टॅपेस्ट्री निडलनीच करते मी हाईड, म्हणजे सोपं जातं. बघा ही सुंदर राखी आपली तयार झाली आहे. खूप सुंदर दिसते अशी हातावर जरी बांधली तरी लहान मुलांना तर फारच आवडेल फुलपाखरासारखं असल्यामुळे. इथे तुम्ही दोन मोती लावून घेते आणि विकायची असली आपल्याला तर आणखीन हे थोडंसं पक्कं करा पाठीमागे गाठ मारून, म्हणजे आपल्याला हालणार नाही हा दोरा. आणि खूप सुंदर, मला वाटतं खूप आवडली असेल तुम्हाला ही राखी करायला आणि पटकन होते, त्यामुळे तुम्ही हव्या तितक्या करून विकू शकता. फक्त विकायचं असेल तर फिनिशिंगकडे लक्ष द्या. हे दोरे जिथे आपले हाईड करतो आपण त्याचं टोक नेहमी फेविकॉल लावायचं तिथे थोडं, म्हणजे निघत नाही परत. तर अशी ही राखी खूप आवडेल तुम्हाला करायला. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.